राजकारणातील किंगमेकर किंवा चाणक्य या नावाने ओळखले जाणारे नेते म्हणजेच शरदचंद्र गोविंदराव पवार. नमस्कार मित्रांनो, कसं काय महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. शरद पवार यांचा राजकारणातील प्रवास नेमका कसा होता, चला तर जाणून घेऊया. शरद पवार यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीस रोजी बारामती, पुणे येथे एका सामान्य शेतकरी कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव पवार व आईचे नाव शारदाबाई पवार. वडील बारामती एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक सदस्य होते. आई गृहिणी होत्या. शरद पवार यांना एकूण पाच भावंड होती, त्यात ते सर्वात मोठे होते. शरद पवार यांना लहानपणापासून सामाजिक बांधिलकीची जाणीव निर्माण झाली. लहानपणापासूनच खूप उत्साही, बौद्धिकदृष्ट्या उखल, तल्लख नेतृत्व गुण असलेलं म्हणून ते ओळखले जात. शरद पवारांना खेळ आणि कुस्तीची विशेष आवड होती. पवार यांनी लहान वयातच आपले नेतृत्व गुण दाखवत घरातील जबाबदाऱ्या पार पाडल्या आणि भावंडांना मार्गदर्शन केले. पवार यांचे प्राथमिक शिक्षण बारामतीत तर पुढील शिक्षण पुण्याच्या बृहन्मुंबई वाणिज्य महाविद्यालयामध्ये झाले. कॉलेजमध्ये असतानाच त्यांना विद्यार्थी संघटना आणि युवक काँग्रेसकडे वळला. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये वयाच्या सत्तावीसव्या वर्षी शरद पवार यांनी बारामती विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढली होती आणि पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आले. हा टप्पा त्यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात मानली जातो. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये काँग्रेस पक्षात अंतर्गत मतभेद झाल्यामुळे शरद पवार यांनी पक्षातून वेगळे होत काँग्रेस सोशलिस्ट नावाचा स्वतंत्र पक्ष स्थापन केला. त्यांनी युती करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पद पटकावले. अडतीसाव्या वर्षी ते महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. परंतु हा काळ फार टिकला नाही. एकोणीसशे ऐंशी साली इंदिरा गांधींनी केंद्रात काँग्रेसचे सरकार स्थापन केल्यानंतर शरद पवार यांचे सरकार ब- बरखास्त करण्यात आले होते. याच कारणामुळे एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये पुन्हा काँग्रेसमध्ये सामील झाले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये दुसऱ्यांदा तसेच एकोणीसशे त्र्याण्णव साली तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी सिंचन योजना, ग्रामीण विकास, सहकार क्षेत्र आणि औद्योगिक प्रगती यावर भर दिला होता. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोटामध्ये त्यांनी काही कठोर निर्णय घेतले आणि प्रशासनावर नियंत्रण मिळवले. एकोणीसशे नव्याण्णव साली काँग्रेस अध्यक्षा म्हणून सोनिया गांधी यांची निवड झाली होती. त्याविरोधात शरद पवार, पी ए संगमा आणि तारिक अनवर यांनी आक्षेप घेतला होता. आक्षेप घेतल्यानंतर काँग्रेस पक्षातून ते बाहेर पडले. बाहेर पडून काँ- राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला. हे पाऊल भारतीय राजकारणात मोठे परिवर्तन घडवून आणणारे होते. त्यांनी स्वतंत्रपणे पक्ष चालवत असताना दोन हजार चार ते दोन हजार चौदा पर्यंत यू पी ए सरकारमध्ये कृषीमंत्री म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली. आपल्या कार्यकौशल्यामुळे दोन हजार सतरा साली त्यांना पद्मविभूषण व भारत सरकारच्या दुसऱ्या क्रमांकाचा नागरिक म्हणून सन्मानित करण्यात आले. कृषी, सहकार आणि लोककल्याणासाठी अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार सुद्धा त्यांना मिळाले. दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना, काँग्रेस आणि एन सी पी एकत्र येऊन सरकार स्थापन झाले. या आघाडीला महाविकास आघाडी असे म्हटले गेले. शरद पवार यांना किंग मेकर म्हणून भूमिका बजावली. ते आजही राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते आणि मार्गदर्शक म्हणून सक्रिय आहेत. त्यांचा हा प्रवास नवोदित राजकारण्यांसाठी आजही एक प्रेरणा ठरतो. तुम्हालाही माहिती कशी वाटली, कमेंट करून नक्की सांगा.